हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज प्लॅनचं काम चालू आहे बघा आणि आफ्टर टू थ्री डेज नंतर मी आज ब्लॉग बनवायला लागले, कारण जरासं तब्येतीचा इश्यू होता म्हणून जरासं लक्ष दुर्लक्ष केलेलं, जरा रेस्ट घेतल्या. आणि दूध आणले बघा, ऑर्डरचं काम चालू आहे. आपल्याला रविवारची एक ऑर्डर आहे आणि नंतर तेवीस तारखेची एक ऑर्डर आहे, सोळा तारखेची एक आणि तेवीस तारखेची एक ऑर्डर आहे. आणि आज वार आहे बघा बुधवार आणि सा सुतक आमचं संपलंय भाऊबीजचं, त्यामुळं आज पाठीमागं प्लॅनच्या मंदिर आहे सातारीचं, तिथं चाललो आहे आम्ही दोघं जण. तिथलं पण मी शूट केलं थोडंसं. आणि दूध मशीनला गरम व्हायला लागले, दाखवते कशा कशाचं दूध आहे ते तुम्हाला. इकडे गरम करून काढून घेतलंय बघा आणि आता हे थंड करायचं चाललंय चाललंय सातारीला. इकडे पण हे गरम व्हायला लागले दूध. श्रीखंडसाठीच चक्का आपल्याला हे करायचा आहे, बनवायचा आहे. संध्याकाळी चक्का टांगायला लागणारच आहे आपल्याला. आता ते पाठीमागं प्लॅनच्या मंदिर आहे सातारीचं, देवाला जाऊन येणार आहे. दूध गरम होईपर्यंत एक पाच मिनिटात येणार आहे तो. चला तर मग सुतक संपलंय आमचं, भाऊबीजचं सुतक होतं आम्हाला बारा दिवसाचं, काल संपले सुतक. आमच्या शेतातले परवा घाण काढलेला video मी टाकलायच पाठीमागं. हे बघा आता आमचा असा आलाय बघा ऊस, छान आलाय एकदम. पलीकडे गहू आहे, गहू पण कसा आलाय बघा, मस्त आलाय एकदम गहू. ही बघा आमच्या साताळीचं मंदिर, प्लॅन्टच्या बरोबर पाठीमागं आहे. दूध गरम व्हायला लागले तोपर्यंत इकडं आलो आहे मी, कारण सुतक होतं त्यामुळं दहा बारा दिवसात काही येणं झालेलं नाही. आलो आता हे साताळीला. हे बघा इकडं सगळं बघा आमच्या प्लॅन्टच्या पाठीमागं सगळं गहू वगैरे आहे सगळं, खूप छान आहे. वातावरण पण खूप छान आहे इकडचं, गहू खूप छान आला आहे आमच्या इकडचा. दूध सगळी गरम करून झालेत आणि लाईटचा इथे इलेक्ट्रिक इश्यू आहे, कारण शुक्रवार शनिवार रविवार शेतीची वीज पंपाची लाईट असते, त्या वेळातच जास्तीत जास्त प्लॅन्टची कामं करून घ्यायला लागतात, कारण गावातली भगीरथ योजना इकडं आलेली नाही लाईट, त्यामुळे कायम इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे तिथं. आता लाईट गेली आहे आणि दूध थंड करून घ्यायची चाललेत बघा, चाललंय आवरायचं, खूप अजून काम आहे. बघत राहा माझा ब्लॉग. आता दिवसभरात काय काय रुटीन आहे ते. खूप लोड येणार आहे, कारण लाईट असली तर कामं पटपट होऊन जातात, पाणी फास्ट असते चालू, सगळं क्लिनिंग वगैरे होऊन जाते सगळं. पण आता लाईट नाही आहे, बघूया आता काय होते ते पुढे.
त्याला तर काडीच सोनं.
दुपारचे एक वाजलेत आणि दुपारच्या जेवणात बघा काय काय आहे. रवा इडली आणि चटणी. दुसरं कोण जेवायला नाही, त्यामुळं फास्ट जी काय बनल ती बनवून खायचं चाललंय. या सगळेजण जेवायला. रात्रीचे वाजले साडेसात आणि आजच्या आता संध्याकाळची सुरुवात आपण माझ्या बाप्पाच्या गोड दर्शनाने घेऊया. आज आहे बघा माघी पौर्णिमा. माघी पौर्णिमा म्हणजे नव्याची पौर्णिमा असते. नव्याच्या पौर्णिमेला सण असतो, म्हणजे पोळ्या वगैरे करतात. पण आमच्यात सुतक असल्यामुळे आम्हाला पोळ्या करता काय आलेल्या नाहीत. आणि आमच्याकडे नव नव नवं पुजतात, पण नवं पुजायला इकडे सासरमध्ये माझ्या नव नवीन पुजत नाहीत काय नव. आणि माहेरी आहेत बघा माझ्या, नवं पुजायचं आहे, दिवं वगैरे पुजतात. आणि आमच्याकडे काय साधं सिंपलच जेवण आहे आज, त्यामुळं काय हे नाही. आणि माझ्या पप्पाच्या दर्शनानं ही आजच्या रात्रीची सुरुवात, संध्याकाळची सुरुवात झाली. आणि आता मी चालले बघा प्लॅन्टकडे. येऊन मला नंतर स्वयंपाक बनवायचा आहे, खूप वेळ झाला आहे. प्लॅन्टचं पण काम आहे एक तासाभराचं. स्वयंपाक बघूया आता काय बनवायचं आज ते. आणि सगळ्यांना माझी ही एकच कळकळीची विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि ही पण करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना शुभ संध्याकाळ.
साडेतीनशे चालू आहे, म्हणजे मला दहा रुपये कमी.
थांबा. रात्रीचे पावणे आठ वाजलेत आणि चक्का टांगायचं काम चालू आहे बघा प्लॅन्टवर. हे बघा, इथे हे असं आपलं सेट झालं आहे बघा आज. श्रीखंडची ऑर्डर आहे सोळा तारखेची, त्याचं चाललं चक्का टांगायचं. रात्रीचे आठ वाजून गेलेत आणि ही क्लिनिंगसाठीची खूप सारी भांडे आहेत. ही भांडे सगळी क्लीन करूनच मम्मी घरी जाणार आहे, मग स्वयंपाक बनवणार. बघूया आता किती वेळ होतो या सगळ्याला. चक्का टांगून झाला आहे आपला सगळा. मोठी ऑर्डर आहे, त्यामुळे सलग आता कामच चालू असणार आहे. ही चक्का असा आपला टांगून झाला आहे सगळा. सगळं आता क्लिनिंग करून मगच मी घरी जाणार आहे. फायनली बऱ्यापैकी क्लिनिंग झाली आहे आता. आणि आता मशीन चालू आहे फक्त, वॉशिंग मशीन. कपडे थोडे चक्क्याचे वगैरे धुवायचे आहेत, ते धुणार आणि मग आता मी घरी जाणार. उद्या सकाळी लवकर दूध आणायला लागते त्यामुळं, आणि लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं ही काम पेंडिंग पडलेलं होतं क्लिनिंगचं. सकाळी पाणी नव्हतं प्लॅन्टला लाईट नसल्यामुळं.